नमस्कार मित्रांनो, आज हां काल एक रात्री नोटिफिकेशन आले एम पी एस सीबाबत. एम पी एस सी गट क चं मुख्य परीक्षा एकवीस सप्टेंबर रोजी होणार आहे. त्याचे प्रवेशपत्र ज्या ज्या विद्यार्थ्याच्या खात्यात उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. चला तर आपण आज प्रसिद्ध पुरस्कार आणि स्थापना वर्ष काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर एकोणीसशे एक नोबेल पारितोषिक, त्यानंतर एकोणीसशे सतरा पुलित्झ पुलित्झर पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे एकोणतीस ऑस्कर पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे बावन्न कलिंग पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे चोपन्न भारतरत्न पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे चोपन्न राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न साहित्य अकादमी पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न रॅमन मॅगसेसे पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न शांती स्वरूप भटनागर पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे एकसष्ट ज्ञानपीठ पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे एकसष्ट आर अर्जुन पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर द्रोणाचार्य पुरस्कार, एकोणीसशे एकोणसत्तर पद्मभूषण पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी दादासाहेब फाळके पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव सरस्वती सन्मान पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव व्यास सन्मान पुरस्कार, त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव शांती गांधी शांतता पुरस्कार. हे प्रसिद्ध पुरस्कार आणि त्यांचे स्थापना वर्ष होते. धन्यवाद.